फिरून हा कसे वाटलं गोव्याला मग तुला?
हो, आली ना. गोवा खूप छान आहे, मस्त आहे, खूप सुंदर आहे. गोव्याला खूप सारे छान छान बीच आहेत, खूप सारे पार्टी करू शकतात लोक, फिरू शकतात. आणि मेन गोष्ट म्हणजे गोव्याला खूप मोठा असा निसर्ग आहे, ज्याच्यामध्ये सुंदर अशी नारळाची झाडं, सुपारीची झाडं, असं बरंच काही काय बघितलं गोव्यामध्ये. पण पाऊस होता.
मंदिर आणि चर्च पण आहे ना?
चर्च देखील आहे, मंदिर पण आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत गोव्यामध्ये. तर आम्ही एका रिलेटिव्हच्या घरी गेलो होतो, तर त्यांच्या घरी जी मी डिश खाल्ली होती, म्हणजे जो पदार्थ मी खाल्ला होता तो मी विचार केला इथे पण बनवूया आणि तुम्हाला पण शेअर करूया. तर तेच आज मी करणार आहे. त्याचं नाव काय आहे?
चिकन.
इंग्लिशमध्ये काय आहे?
Chicken exotic.
<laughs> Chicken exotic असं तिथं प्रत्येक बोर्डवर लिहिलं तिथल्या हॉटेलमध्ये पण. पण आम्ही ज्यांच्या घरी खाल्लं त्यांनी सांगितलं की याला बोलतात चिकन सागोती असं बोलतात. तर ते आपण बनवूया, मराठीमध्ये त्याला तेच बोलतात. तर ती रेसिपी मी तुम्हाला शेअर करते, तुम्ही बघून घ्या झटपट त्याच्यासाठी काय काय लागतं ते साहित्य. चलो, आज रितवी आहे माझ्यासोबत किचनमध्ये.
ना रीती पण सांगणार आहे साहेब.
बाबू हाय कर, हाय कर ना, हाय हाय कर.
हाय. केला केला.
काय झालं बेटा?
चला.
ठीक आहे, चल नंतर बघू आपण. ओके, तर मी तुम्हाला सांगते चिकन सागोती हा पदार्थ बनवण्यासाठी हा गोवन पदार्थ आहे. तर ही गोवन डिश आहे ना आपल्याला त्याच पद्धतीमध्ये करायची आहे. आपण याच्यामध्ये आपली जी काही पद्धती थोडी पण यूज करणार नाही, आपण तीच पद्धतीमध्ये करतोय. तर त्या हा त्या मावशीला मी सगळं काही विचारलं, तर त्यांनी मला सांगितलं प्रिपरेशन कसं आहे काय ते, आणि मी तुम्हाला दाखवते.
तू तू मावशीला विचारलं ना तू?
चला साहित्य बघा. हे चिकन घेतलं आहे आपण हे, आणि मग त्यासाठी मी मेन गोष्ट आपल्याला वाटण करायचं असतं चिकनसोबत. तर वाटण तुम्हाला दाखवते काय करायचं. आपल्याला एक ड्राय वाटण करायचं आहे आणि एक ओला वाटण करायचं आहे. तर आपण पहिल्यांदा तुम्हाला मी हे दाखवते, ओलावाला वाटण दाखवते. तर याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे ओला खोबरा. त्यांच्या जेवणामध्ये कंपल्सरी असतं, ते लोक सुका खोबरा यूज करत नाही, ओला खोबरा खातात जेवणामध्ये. तर हे बघा, म्हणजे आपण ओला खोबरा आहे. तर त्यांच्याकडे ना विळी असते, ते लोक विळीवरती खोबरं बारीक करतात, पण आपण ना हा कट करून घेतला कारण की आपल्याकडे ते आता अवेलेबल नाही आहे. तर आपण हे खोबरा घेतलाय, ओला कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतले. तर हे भाजून आहे ना आपल्याला याचं पण वाटण करायचं आहे. आणि सेकंड तुम्हाला दाखवते ड्राय.
सुक.
ओके, तर ड्रायमध्ये बघा काय काय आपल्याकडे. तर ह्या लाल मिरच्या घ्यायच्यात, धणे घ्यायचे आणि ही काळी मिरी आहे, ह्याच्यात साईडला लवंग आहे, दालचिनी आहे, हे थोडंसं काय गरम मसाला आहे फुलमध्ये, जिरा आहे, बडीशेप आहे आणि हा एक जायफळचा तुकडा आहे याच्यामध्ये. तर हे एवढं आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही याच्यामध्ये खसखससुद्धा घेऊ शकता, बट माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ती नाही घेते. तर याचं आपण एक वाट पावडर करूया आणि मग बनवायला घेऊया. तोपर्यंत ना चिकनला आपण ना लिंबू आणि मीठ हळद लावून ठेवूया. चला चला गाईस, तर आता आपण सुकं वाटण करून घेऊया. सुकं वाटण नाही, याला सुकी पावडर बोलतात, मसाला बोलतात. तुम्ही मग पण सुकं वाटण बोलता. तर बघा ना, त्यांच्या जेवणामध्ये सगळे खडे मसाले लोक यूज करतात. म्हणजे आपल्या इथं आपण लाल मसाला यूज करतो, त्यात ते सगळं असतं. ते लोक लाल मसाला यूज करत नाही म्हणून ते हे सगळं यूज करतात. तर आपण यात पहिल्यांदा आहे ना गॅसचा फ्लेम मी कमी करते.
सगळं टाकायचं ना?
हा सगळं आपण टाकून घेऊया, सगळं एकदाच भाजून घेऊया. धणे टाकले, काळी मिरी टाकली, जिरं, लवंग, दालचिनी, बडीशेप तर घ्यायचीच आहे आपल्याला. आणि मिरच्या मी नंतरला करते, ठीक आहे, कारण की मध्ये मध्ये नको ना ते. तर आपण हे असं मस्त छान भाजूया. चला आता आपला सुका मसाला हा बघा असा भाजून झालेला मस्त खमंग आणि इतकं सुंदर याचा सुगंध येतो ना धण्यांचा, तुम्ही बघू शकता. असे खरपूस भाजून घ्यायचे, खूप छान मस्त सुगंध येतो आणि खूप छान होणार रेसिपी. तर आता आपण दुसरं आपलं ओला वाटण भाजून घेऊया. त्यासाठी आपण याच्यामध्ये एक खोबरं टाकूया, ओलं खोबरं. मोस्ट ऑफ मालवणपासून गोव्यापर्यंत ओलंच खोबरं खातात आपल्या इथं.
प्रत्येक झाड झाडं पण भरपूर होते ना तिथं.
खूप झाडं होते बापरे. सुपारीची व्हिडिओ सुपारीची व्हिडिओ बघितली की नाही सगळ्यांनी?
आता फणस पण दिलं आज बघितले असं.
इन्स्टाला बघितली असेलच ना, इन्स्टाला टाकलं ना सुपारीची व्हिडिओ.
हा, चार लाख लोकांनी बघितलं.
आणि खूप छान त्यांचे सुपारीची झाडं, तुम्हाला सांगू काय बोलतात ते, नारळाची झाडं, बरीचशी झाडं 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 नुसती झाडं, खरंच खूप.
फणस, पायनॅपल.
आणि त्यांच्याकडनं आम्ही पायनॅपल पण आणलं, फणस दिले त्यांनी आम्हाला, मोठे मोठे पायनॅपल दिले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू हे आपले काजूच्या बिया दिल्या, असं बरंच काही दिलं त्यांनी आम्हाला. ते ब्लॉगमध्ये दाखवलं नाही मी पण.
तेव्हा मोर पण होते ना, आपण नेक्स्ट टाइम जातो मोर बघू तिथे.
हां, मोर पण होते तेव्हा त्या टायमाला. म्हणजे छान आहे ना, खूप छान वाटत होतं तिथं.
आता हे पण करून घेतो ना.
येस, आता याच्यात कांदा टाकणार आहे नंतरला आणि ते भाजून घेणार आहे.
भले, ओके चालेल.
हां हां येस, हां हां डायरेक्ट वाटण.
मग डायरेक्टली वाटण बनवूनच दाखवशील का तू? हे मिक्सरमध्ये लावशील ना फक्त?
आता हे सगळं पहिलं हे वाटून घ्यायचं, त्याच्यानंतरला हे वाटून घ्यायचं, मग झालं. सोपी रेसिपी आहे. तर चला इथे चिकन जो आहे ना आपण हळद, मीठ आणि लिंबू टाकून मॅरिनेट केलं आहे. आता आपण फोडणी करतोय, तर फोडणीमध्ये आपल्याला फक्त कांदा आणि टोमॅटो यूज करायचे आहे. ओके, तर चला तेल तापले, वा वा, कांदा टाकायचा मस्त. आणि तीच पद्धत सेम फॉलो करते मी.
थोडं काय गो गोव्याचे लोक ब्लॉग सांगा काय चुकत असेल त्यांना.
हा, काही चुकत असेल तर बिनधास्त सांगा तुमच्या रियांशीला. कांदा टाकलाय तर टोमॅटो टाकून देते. हा उडतंय उडतंय. कांदा टोमॅटो आपण फ्राय करू. आता हे चिकन आपण मॅरिनेट केलेलं आहे याच्यामध्ये, तर सगळं टाकलेलं आहे, तरी पण आहे ना थोडंसं आपण ना मीठ टाकूया कांदा टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी. ही आपली पद्धत नेहमीचीच आहे, तर आपण त्यात टाकतोय.
ही स्टेज ना मावशीकडे खाल्लेली तशी.
तीच टेस्ट आणि तोच कलर, तोच सगळं काय हवं तर माझ्याकडे तो फोटो असेल तर मी साईडला मी फोटो पण दाखवते. ओके, तर आता हे झाले, तर याच्यामध्ये आपण टाकतोय चिकन टाकूया.
चिकन
येस,
वाटण आपलं भाजलेलं असं म्हणजे लेट टाकलं तरी चालतं ना.
म्हणून तर ते लोक ना वाटून मला वाटतं ना लेट हे करतात, टाकतात. चला आपण मिक्स करूया चिकन.
काय घेतो?
सागोची अजून नाही बनली बेटा, बनणार आहे. ठीक आहे, त्याच्यावरती हे करून घेतलेलं आहे, नाही वाफ नाही दिले, तेलावरती थोडं पर परतले.
हो हो,
आता आपण टाकते सुका मसाला जो आहे, जो आपण बनवलाय ते बघा.
सुकं वाटण आहे.
आणि जो सुगंध आहे ना, काय सांगू, मला असं वाटतं लय भारी येते, लय म्हणजे लय भारी.
स्मेल मस्त येते ना.
तर तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. ओके, तर चला आता आपण याच्यामध्ये ना मसाला ॲड करूया. मसाला टाकूया मस्त, सगळा टाकला आपण जेवढा केला तेवढा.
आपलं एक किलो चिकन आहे ना?
येस, एक किलो चिकन किंवा काही कसंही असेल जसं, पण मसाला आपण जेवढ्या क्वांटिटीसाठी चिकनला यूज करतो ना तेवढा टाकायचा, म्हणजे खूप छान येतो. तर हे बघा,
त्याचा क्रंची पण आहे ना.
येस, हा खूप सुंदर.
Wow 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 wow.
तर हे आता आपण ह्याच्यावरती थोडा वेळ आता झाकण ठेवू.
वल्ल वाटण नंतर टाकणार ना.
येस, आता आपण झाकण ठेवून देऊया आणि मग बाकीचं टाकू. लगेच आता आपण टाकतो याच्यामध्ये वाटण टाकायचं आपल्याला, जो आपण केलाय तो. आणि चला बघा तुम्ही, हे बघा ह्याच्यामध्ये काय झालं, थोडंसं आपल्या मिरच्या पडल्या ना तर थोडा कलर चेंज झाला, पण तो नंतरला वाटण सेम तसा कलर आणून जाईल. आपण वाटण टाकूया
Chicken sagoti.
आणि मिक्स करूया आपण. ओके,
हो, भारी वाटतं ना.
मिक्स करूया.
वॉल्केनो.
हा, कलर आपली जी रेसिपी आहे ना ती रेडी झालेली आहे, म्हणजेच chicken xacuti with Goan style. ते बघा तुम्ही बघू शकता चिकनचे पीस आणि वाटण वगैरे खूप छान, सुगंध पण मस्त येते. आणि ॲक्च्युली याचा कलर तो आहे ना थोडासा पिवळसर असतो, पण जर आपण कसं या साईडचे आहोत म्हणजे मुंबईचे लोक, तर आपल्याला कसं तिखट खायची सवय, किंवा आपल्याला तिखट नाही, तिखट जरी नसेल खायला तरी आपल्याला असं वाटतं की आपल्या भाजीला रस्सा म्हणजे कलर येत नाहीये, कलर दिसत नाही.
ते आपली लाल मिरची ती काय जेवण लाल दिसत, चिकन मटन लाल पाहिलं.
कसं असतं कधी कधी आपल्याला पिवळी डाळ बघून जेवण जात नाही, तसंच आता पिवळा कलरचं चिकन असेल तर आपल्याला तो जाणार नाही. सो त्यासाठी तो आपण याच्यामध्ये थोडीशी कलर मिरची यूज केली आहे, तुम्ही पण यूज करू शकता आणि नॉर्मली असं बनवू शकता. बघा सुंदर झाले खूप आणि एवढा छान त्याला सुगंध. आणि मी तर टेस्ट करणारच आहे. हे बघा किती मस्त वाटतंय, वाव.
घे तुला.
चला आपण जेवण घेऊया पटकन, सोबत तिथे सॅलड बनवून ठेवलंय, चला जेवूया.
चला चल काय, आजची रेसिपी Riyanshi कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
चला कलेजी आहे.
खाऊ ना आपण. चला, Riyanshi रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे.